savlyachi janu savli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की तारा जी असते ती आता फोनवर बोलत असते आणि ती आता सगळ्या इन्स्ट्रक्शन देत असते की आज मम्मा नाही आहे पण इथलं सगळं व्यवस्थित मॅनेज व्हायला हवं असं ती सांगत असते. तेवढ्यातच तिकडे आता ऐश्वर्या येते. ऐश्वर्या आल्यानंतर ऐश्वर्याला पाहून आता तिला धक्काच बसतो. तारा लगेच आपला फोन ठेवते. ऐश्वर्या तिला म्हणते, काय झालं ग, इतकी का घाबरलीस, सुंदर दिसतेस हा तसं बघायला गेलं तर, असं बोलून ताराचं ती कौतुक करते. ताराला म्हणत असते की आज तुझ्या गाण्याचा प्रोग्राम आहे आणि आज सगळ्यांपुढे तू छानच गाशील हे सुद्धा मला माहिती आहे, त्यामुळे आज तुला तिलोत्तमाच्या मनात घर करण्यासाठी एक योग्य ती संधी आहे, त्यामुळे आज छान गा आणि मेहंदींची सून म्हणून आज तू प्रथमच हे सिंगिंगचा प्रोग्राम करणार आहे, त्यामुळे तिलोत्तमाचं मन जिंक, असं देखील आता ऐश्वर्या ताराला सांगू लागते. आणि त्यानंतर चल लवकरच खाली ये असं बोलून ती आता तिकडनं जाते. तर इकडे आता सावली आपल्या दादाला पाणी भरवत असते, कारण त्याला काहीच करता येत नसतं. तर सावलीच्या बाजूला सारंग बसलेला असतो. तर तेवढ्यातच सावलीचा फोन वाजतो, म्हणूनच सावली आता फोन उचलते. सावली जेव्हा फोन उचलते तेव्हा तारा सावलीला म्हणत असते की तू लवकरात लवकर इथे ये आणि जर तू नाही आलीस ना तर बघ काय करीन ते, असं बोलून ती तिच्यावर भयंकर चिडते आणि त्यानंतर ती फोन ठेवते. सारंगच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. सारंग सावलीला विचारतो की कोणाचा फोन आला होता, त्यावर सावली सांगते की तारा मॅडमचा फोन आला होता. तर सारंग म्हणतो मग काय झालं, तर मला जावं लागेल कारण माझं काम आहे ना म्हणून. तर सारंगला सावली म्हणत असते की प्लीज मी जाते, पण सारंग तिला काही सोडायला तयार नसतो. तो म्हणत असतो की दादापेक्षा इम्पॉर्टंट काहीच नाहीये, तो जनरली प्रोग्राम आहे, तू काही दिवस इथेच राहा. पण आता तिथे जयंती येते आणि जयंती म्हणत असते की नाही, जाणं तर गरजेचंच आहे ना, असं कसं म्हणताय तुम्ही, जावं तर लागेलच. आणि असं बोलून आता ती म्हणू लागते की जा, तुला जावं लागेल कारण का तू असिस्ट करते ना इतके दिवस प्रोग्राम. तर आता सावलीसुद्धा सारंगला समजवते आणि म्हणत असते की इतके दिवस मी काम करते आणि आता असं सोडलं तर चालणार नाही, जावं तर मला लागणारच आहे. सावलीने सारंगला असं म्हटल्यानंतर सारंग म्हणतो बरं ठीक आहे, मी दादाची जी काही पूर्ण ट्रीटमेंट आहे ती आपण हॉस्पिटलमध्ये करूया, मी दादाला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करतो, तिथे व्यवस्थित त्याची काळजी पण घेतली जाईल. इकडे आता प्रोग्राम स्टार्ट होतो. बबलू तिथे अनाऊन्समेंट करायला येतो आणि म्हणत असतो की आता तुमच्यासमोर येत आहे आपला सोहम आणि नवीन सुनबाई तारा. सगळेच जण जे ताराला बघण्यासाठी आलेले असतात ते टाळ्या वाजवू लागतात. ताराला बघता क्षणी तिलोत्तमाला ते म्हणतात की तिलोत्तमा खरंच ग तुझी सून लाखात एक आहे बघ, खूपच सुंदर आहे. आणि असं बोलून आता तिचं कौतुक करू लागतात.
ताराला सुद्धा खूप जास्त आनंद होतो. त्यापेक्षा जास्त टेन्शन ताराला आलेलं असतं की अजूनही सावली त्या प्रोग्रामला पोहोचलेली नाहीये. सावली जर त्या प्रोग्रामला पोहोचली नाहीये तर आपण कसं व्हायचं? तर सोहम आता पुढे येऊन म्हणत असतो की मी खरं तर ना माझ्या बायकोच्या गाण्याच्याच प्रेमात पहिल्यांदा पडलो आणि त्यानंतर तिच्या प्रेमात. आता तुम्हा सगळ्यांसमोरच तारा गाणं गाणार आहे. ताराला त्या खुर्चीवर बसवलं जातं आणि आता तारा गाणं गाणार असते. ताराच्या हातात माईक दिला जातो. तारा गाणं गायला पुढे सरसावत कुठे असते, कारण तिला कुठे गाणं गाता येत असतं, ती तर फक्त सावलीची वाट बघत असते. तर आता ऐश्वर्या आणि बाकी इतर कधी आता एकदा सुरुवात करते ही तारा असं सगळ्यांना झालेलं असतं. तर तेवढ्यातच आता तिथे सावली पोचलेली असते. सावली बघते तर काय, सगळे पाहुणे तिथे बसलेत. मग आता सावली ठरवते यांच्यासमोर तर मी जाऊ शकत नाही, म्हणून आता सावली स्विमिंग पूलमध्ये उडी मारते. आणि जेव्हा आता सावली स्विमिंग पूलमध्ये उडी मारते तेव्हा अमृता हे सगळं पाहते. अमृताने खिडकीतनं पाहिल्याबरोबर सगळ्यांनाच ओरडून ती म्हणते की आपली सावली पाण्यामध्ये पडली आहे स्विमिंग पूलच्या. त्याबरोबर आता इथे ताराला स्टंटबाजी करायची असते. तारा म्हणत असते की चला चला मला वाचवायला जायला हवं, तेवढंच मी या सगळ्यातून वाचेल तरी. आणि म्हणून ती धावत जाते आणि पाण्यात उडी मारते. पण त्या पाण्यात उडी मारल्यावर तिला कुठे पोहता येतंय. तीच आता म्हणू लागते की मला वाचव सावली. सावलीच आता पोहत आता त्या ताराला बाहेर काढते आणि वरती सावलीसुद्धा बाहेर येते. आता इकडे सावलीला भिजलेलं बघून खरं तर तिलोत्तमाला खूप जास्त राग येत असतो, कारण हा प्रोग्राम आहे ना सावलीने अक्षरशः कॅन्सलच करून टाकलेला असतो. तर त्याच वेळेला आता खरं तर पाण्यामध्ये सावली पडली होती, तिला पोहता येत नव्हतं आणि तू पडली आहेस तिला वाचवायला, तर तुला पोहता येत नाही तर तू उडी कशाला मारलीस असं देखील आता ऐश्वर्या म्हणू लागते. त्यावर तारा म्हणते की माणुसकी म्हणून मी तिला वाचवायला गेले, पण खरं तर मलाच लक्षात नाही आलं की मला पोहता येत नाहीये, असं आता कसं बसं तारा म्हणते. त्याच वेळेला आता तिलोत्तमा आणि ऐश्वर्या आलेल्या पाहुण्यांना सांगतात की आता हा प्रोग्राम आपण कॅन्सल करत आहोत, कारण खूपच विचित्र अवस्था झालेली आहे. त्याच वेळेला सगळीजण आतमध्ये निघून जातात. तर तारा आता सावलीच्या कानात बडबडू लागते आणि म्हणत असते की तू आज जे काही केलेस ना त्याचा बदला तर मी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावर ताराचं आता बोलणं ऐकून सावलीसुद्धा शांत बसत नाही. सावली म्हणत असते की तुला काय वाटतं, मला काही कळत नाहीये का? काल जेव्हा प्रोग्राम होता आपल्याकडे गोंधळाचा तेव्हासुद्धा जो अबीर होता तो तूच तिलोत्तमा मॅडमच्या तोंडावर टाकला होता असे मला माहिती आहे, पण मी तेव्हा शांत बसली. जेवढी मला तुझी गरज आहे ना त्याच्या कित्येक पटीने ना गरज तुला माझी आहे, त्यामुळे शांत राहायचं असं देखील सावली आता ताराला सुनावते आणि तिकडनं आता तारा निघून जाते. तर तारा निघून गेल्यावर सावलीसुद्धा जात असते. तर ऐश्वर्या आता सावलीला सुनावू लागते आणि म्हणत असते की काय गं तू अपशकुनी आहेस गं, कोणताच प्रोग्राम तू घरात पूर्ण होऊ देत नाहीस. घरात सगळेजण विचार करतात की होईल काहीतरी ठीक, पण कसलं काय, तू काही ना काही वाईट करायलाच टपलेली असते. आता ऐश्वर्याचं सुद्धा कसलं ऐकून घेते सावली, तिला सुद्धा चांगलंच उत्तर देत आता ती म्हणत असते की मी व्यवस्थित काही ते केले आणि कोणाचं वाईट कधीच मी चिंतलेलं नाही आहे, त्यामुळे आतासुद्धा मी कोणाचंच काही वाईट करणार नाही आहे, एवढं लक्षात ठेवा.
आणि मी सगळ्यांचंच नेहमी चांगलं करते. राहू दे, हा प्रोग्राम नाही झालाय मग काय झालं, नंतर कधीतरी होईलच ना, असं बोलून ती आता ऐश्वर्याला चांगलं सुनावते आणि तिकडनं जायला निघते. आता ती तिकडनं गेल्यानंतर इकडे मात्र सावलीला आता फोन आलेला असतो जयंतीचा. जयंती सावलीला म्हणत असते की आता तुझी दादा खूपच बरा आहे, कारण तुझ्या दादाची अवस्था इतकी बेकार होती ना, पण आता या हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे ना, कसला हॉट हॉस्पिटल आहे सांगू तुला, एकदम भारी फाय स्टार हॉटेलसारखंच आहे एकदम, कारण इथे सगळ्या सोयी आहेत, ए सी आहे, सगळं काही आहे. फक्त तेवढे ना तुझ्या नवऱ्याला म्हणजे सारंगला पैसे पाठवायला सांग, म्हणजे कसं आरामात एक महिना आम्ही इथे राहू, कोणाची कटकट नाही आणि काय नाही, तू नाही आलीस ना तरी चालेल, असं देखील आता ती जयंती सावलीला बोलू लागते. सावलीसुद्धा शांत राहून ऐकते आणि फोन कट करते. तर इकडे आता सोहम सावलीकडे आलेला असतो आणि सावलीला म्हणतो की हे काय तुला बरं नव्हतं आणि तू कामाला सुद्धा लागलीस. तिथे अमृतासुद्धा आलेली असते. अमृतासुद्धा सावलीला म्हणते की जा आता तू आराम कर, तुला आरामाची गरज आहे. पण सावली म्हणत असते की नाही, इतकं आहे नाही, भाजी तर साफ करते, कामं तर करायलाच हवीत ना. तर आता अमृताचं सोहमचं सावली ऐकत नसते, तेवढ्यातच सारंग तिथे येतो. सारंग तिथे आल्यावर सोहम त्याला म्हणतो, काय रे दादा तुला तर कामं होती ना, आज मीटिंग्स होत्या, काय झालं त्याचं? तर आता सारंग सांगतो मीटिंग सगळ्या मी कॅन्सल केल्या, मला कळलं की ही स्विमिंग पूलमध्ये पडली आहे. तर आता तुला आता बरं वाटतंय ना सावली, आणि तू कामं काय करत बसलीस, चल उठ, इकडनं आराम कर. सावली म्हणत असते की नाही एवढीच कामं करते, पण सारंग आता तिच्याकडे रागाने बघतो, त्यामुळे सावलीला नाईलाज असतो तिकडनं उठावंच लागतं. तर इकडे खूप जास्त सर्दी ताराला सुद्धा झालेली असते, कारण ती स्विमिंग पूलमध्ये पडलेली असते. पण ताराची काळजी करण्याऐवजी सोहम आता सावलीची काळजी करायला गेलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या तोच टोमणा मारत ताराला भडकवू लागते आणि तिला काढा देते. तिला म्हणत असते की तुझी इतकी बेकार अवस्था झाली आहे, पण तुझा नवरा तुला बघायचं सोडून त्यात सावलीला बघायला गेले, बरोबर ना? सगळ्यांनी त्या सावलीची बाजू घ्यायचं ठरवलंच आहे, कारण तिने आपल्या चांगुलपणाने सगळ्यांची मनं जिंकली आहेत ना. जाऊ दे, आजची चांगली संधी होती तुला सगळ्यांच्या मनात घर करायची, पण राहू दे, आपण पुन्हा एकदा कधीतरी तुझा सिंगिंगचा हा प्रोग्राम ठेवूया. आणि मला एक गोष्ट सांग, तू का तिला वाचवायला गेली होतीस? त्या सावलीला पाण्यात वाचवायला का गेली? सावलीला आता पाण्यात वाचवायला घ्या जायची गरजच नव्हती ना तुला. तर आता तारा तारा सांगू लागते की काय आहे ना की मला जावं लागले माणुसकीच्या नात्याने, कारण का ती मला ती असिस्ट करते ना, त्यामुळे मी गेले होते. तर आता इकडे सावली खूप जास्त आजारी पडलेली असते. सारंग तिला काळजी घेत असतो. सारंग बघतो तर काय तिला तापसुद्धा आलेला असतो, म्हणूनच आता तो तिचा ताप चेक करण्यासाठी तिच्या तोंडात थर्मामीटरसुद्धा ठेवतो. तर आता सावलीची काळजी सारंग घेत असतो, म्हणून सावलीला खूप छान वाटत असतं. तुम्हाला भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.